पुरत नाही. मा जोडदाराले बोलवतो. अरे आशू
कोण सेवा
मी हो तुझी बाई मी शे
या बहीणची साली मी म्हणजे भाकर बुवा
भास्कर भो
कुकडे चालला
भाकर पुरी भास्कर भो
भास्कर भुज बोलला ना तुम्हा तुमच्या का कानात का गाजर गेले
मग मी काय म्हणतो काय चालू आहे हं?
ऐकायला कमी येत का? काय चालू आहे मारुतीच्या पारावर बसला होता मी हे पोरं म्हणे आधी बसू नको म्हणे गावाच्या बाहेर माय देवचं मंदिर आहे
कोण हा माय देवनी महादेव
तरी जाईन साधू जाय म्हणे गेला बापा मी साधू झालो महादेवाच्या मंदिरात घुसलं महादेव झोपेल होता मी घुसताच जाग आला रे बाप हं, महादेव बाप्पा झोपेल होता ना मग मी घुसला ना मग बाबाले मय वास आला
बापरे साधू महादेवचा फेर होता वास ए!
या सकाळी कोंबडी खाल्ली होती मी ना
कोंबडीचा भाष्य तुला महादेव
दुपारी जंग झिंगा झिंगा आणि हिरवी मिरचीचा ठोसा आणि संध्याकाळी टिटीमिटी टुई टुई मच्छी मासे तीन झाले का नको मग बाबाले माया वास आला "ऐ, मेरे मंदिर में कौन बसेल था
ठोसानी ठेसा म्हणजे हा. आहे कोणती भाषा आहे मेरा मंदिर मा कोण बसेल सर
मेरे मेरे को येत ना ना
तू एकच भाषा बोलणार
बाबा को बरोबर आती हिंदी भाषा मेरे को हम्म, अ, अ, सही होता नहीं बोले तू अ, मेरे मंदिर में कजा ना
बरोबर आती क्या तू एकच भाषा बोलणार आहे
मतलब बाबा मी बोबडा है मेरे को प्रवचन जमत नाही पण साधू झालो तुमच्या मंदिरात आलो तर मग माया काही गुन्हा आहे का धरलं बापा मला असं धरलं जित्त्या धरल्या आणि असं गर गर फिरवलं म्हटलं बाबा मेरे को मारू नको बाबा मैं गरीब आहे मी आजपासून तुमच्या मंदिरात येणार नाही मी चूक झाली
बोबडे आहे. नाही नाही भाऊ. हा. चूक नाही चूक चूक झाली चूक झाली बोबडे झालं
मी बोबडा आहे ना रे. बाबा म्हटलं कुकडे जाऊ बाजू को मठ आहे मठ म्हणजे परणे कुट्टी बाबांचा आश्रम साबू बाबाचा
हा म- मठ म्हणजे पटलं कुठे हा साबू बाबा नाही साधू बाबा
साधू बाबांचा आश्रम हा बाजू को मठ है वो मठ में जाओ मठात घुसला पाच सहा म्हातारे गांजा ओढत होते गांजा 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 त्या धुपीमध्ये भागरला आपलं घाबरला डायरेक्ट मुंगात घुशी गेला
साधू बाबा हा. गांगा नाही गांजा गांजा आणि गांजा मुंगात काही शेंगावर फेल जायला होता
चिठ्ठी सापडली चिठ्ठी नाशिक कुंभमेळा पाच लाख साधू त्या साधूमध्ये मी घुशी गेला बापा हा, त्यांच्या साधूमध्ये मी साधूमध्ये सामील झालो मग कॅमेरे लावलेले होते सीसीटीव्ही कॅमेरा त्यांच्यामध्ये आमच्या तीन साधूची निवड झाली सत्कार झाला
शिट्टी बापरे काय बरं? हा शामिल शामिल कॅमेरा तीन साधू कोणते कोणते
पहिला साधू मधू बाबा
दुसरा साधू
आसाराम बापू
तिसरा साधू आणि तुमची निवड का बरं झाली
राम रहीम आम्ही चिकण्या पोरी पाहायचो
साला तुमने धरणा दाबी देतील ना हा?
साले बाराच्या भावात केले केले जामीन बी नाही लागी राहायला बापू आज म्हणजे तुम्ही काहीतरी फुल तयारीमध्ये काय
काय चालू आहे माय काय म्हणणं आहे आणि नाही सुरू केली आपला काम धंदा करायचा
आता सगळं बरसाती काम आटपले मग चार महिने कुकडे तरी जावा पुणे नाही तर ममाई ज्याने नाही पाहिली मम्मा आई
हा चाल मुंबई मुंबई त्याची व्यक्ती कमाई.
ज्याने नाही.